नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपली. ही बातमी मंगळवारी 28 ऑक्टोबरला सगळीकडे दिसायला लागली, कारण केंद्र सरकारने घेतलेला एक मोठा निर्णय. सरकारने 8व्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीला अधिकृत मंजुरी दिली आहे. मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत 8व्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मान्यता देण्यात आली. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतची माहिती दिली आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा तब्बल 50 लाख सरकारी कर्मचारी आणि 70 लाख निवृत्ती वेतनधारकांना होईल. सरकारने यावर्षीच्या जानेवारी महिन्यात 8वा वेतन आयोगाची घोषणा केली होती. त्यानंतर जुलै महिन्यात आयोगाच्या स्थापनेबाबत सूचना मागवल्या होत्या. आता आयोगाची स्थापना होऊन 8वा वेतन आयोग लागू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. देशात 7वा वेतन आयोग 2016 लागू झाला. त्यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा कमीत कमी पगार 18,000 रुपये आहे. मात्र आता 8व्या वेतन आयोगात यामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. 8व्या वेतन आयोगाबाबत सरकारचा निर्णय नेमका काय आहे, तो कधीपासून लागू होऊ शकतो, याची प्रोसेस काय, यानंतर पगारात किती वाढ होऊ शकते, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Pavan Nagargoje. सगळ्यात आधी 8वा वेतन आयोगाबाबत सरकारच्या निर्णयाची माहिती सांगतो. केंद्रीय मंत्रिमंडळाने मंगळवारी झालेल्या बैठकीत 8व्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली. टर्म्स ऑफ रेफरन्स किंवा TOR म्हणजे काय? तर सध्याच्या परिस्थितीत सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना दिली जाणारे वेतन भत्ते आणि इतर फायदे योग्य आहेत का याचं मूल्यांकन वेतन आयोग करेल. देशाची आर्थिक परिस्थिती आणि राज्य सरकारवर होणारा परिणाम याचाही विचार आयोग करेल. सोबतच खाजगी आणि सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या फायद्यांचं मूल्यांकनही केलं जाईल. कोणत्याही आयोगाचं काम टर्म्स ऑफ रेफरन्सशिवाय सुरू होऊ शकत नाही. त्यामुळे त्याला मंजुरी दिल्यानंतर आता सरकारकडून 8व्या वेतन आयोगाला अधिकृत मान्यता मिळाली आहे. 8वा वेतन आयोग ही एक तात्पुरती संस्था असेल, ज्यामध्ये एक 3 सदस्य असतील. यामध्ये एक अध्यक्ष, एक अर्धवेळ सदस्य आणि एक सदस्य सचिव असतील. नव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर सदस्य म्हणून IIM बेंगलोरचे प्राध्यापक पुलक घोष आणि पेट्रोलियम व नैसर्गिक वायू मंत्रालयाचे सचिव पंकज जैन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मंत्रालय राज्य आणि कर्मचारी प्रतिनिधींशी चर्चा करून या आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. आयोगाला 18 महिन्यांच्या आत आपल्या शिफारसी सादर कराव्या लागतील. आवश्यकता पडल्यास अंतरिम अहवालसुद्धा सादर केला जाऊ शकतो. या अहवालात 8व्या वेतन आयोगामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर दबाव वाढणार नाही आणि सरकारी खर्च संतुलित राहील याची खात्री केली जाईल. आता 8वा वेतन आयोग कधीपासून लागू होऊ शकतो? तर केंद्र सरकारकडून दर 10 वर्षांनी वेतन आयोगाची स्थापना केली जाते. यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, निवृत्ती वेतन आणि इतर सेवा अटींची पुनर्विचार केला जातो.
याआधीच म्हणजे 7वा वेतन आयोग 1 जानेवारी 2016पासून लागू झाला होता, तर 6वा वेतन आयोग 1 जानेवारी 2006पासून लागू झाला होता. त्यामुळे साहजिकच 8वा वेतन आयोग 1 जानेवारी 2026पासून लागू होण्याची शक्यता आहे. पण सरकारनं वेतन आयोगाला शिफारशीसाठी 18 महिन्यांचा वेळ दिला आहे. त्यामुळे आयोगाकडून शिफारसी येऊन त्या आधारे वेतन आणि निवृत्ती वेतनात वाढ व्हायला 2027 साल उजाडण्याची शक्यता आहे. पण 8वा वेतन आयोग 2027 जरी लागू झाला तरी तो 1 जानेवारी 2026पासूनच प्रभावी मानला जाईल. याचा अर्थ कर्मचाऱ्यांना दरम्यानच्या काळात एरियर आणि थकबाकी वेतन मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे 8व्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये किती वाढ होईल? तर ही रक्कम दोन गोष्टीवर अवलंबून असते. पहिली म्हणजे Fitment Factor आणि दुसरी म्हणजे DA merger. 7व्या वेतन आयोगात Fitment Factor 2.57 होता. 8व्या वेतन आयोगात तो 2.46 असू शकतो. तर प्रत्येक वेतन आयोगात DA म्हणजे महागाई भत्ता शून्यापासून सुरू होतो. बेसिक पगार हा 10 वर्षात झालेली महागाई वाढ लक्षात घेऊन आधीच वाढवला जातो. त्यानंतर महागाई भत्ता हळूहळू वाढतो. आता 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगारात किती वाढ होऊ शकते हे एका उदाहरणावरून समजून घेऊयात. सध्या महागाई भत्ता बेसिक पगाराच्या 55% आहे, तर HRA म्हणजे घरभाडा भत्ता 27% आहे. समजा तुम्ही बेसिक पगाराच्या लेवल 6वर आहात, तर 7व्या वेतन आयोगानुसार तुमचा सध्याचा पगार आहे 35,400 रुपये, बेसिक पे 19,470 रुपये, महागाई भत्ता आणि मेट्रो सिटीमध्ये राहत असाल तर 9,558 रुपये घरभाडा भत्ता. याचा अर्थ तुमचा एकूण पगार 64,428 रुपये. आता 8व्या वेतन आयोगानुसार जर Fitment Factor 2.46 एवढा लागू झाला तर तुमचा नवा पगार होईल बेसिक पेनुसार 35,400 गुणिले 2.46 म्हणजे 87,084 रुपये आणि घरभाडं भत्ता 87,084 रुपयांच्या 27% म्हणजे 23,513 रुपये. याचा अर्थ तुमचा एकूण पगार होईल 87,084 अधिक 23,513 म्हणजे 1,10,597 रुपये. यात कालांतराने महागाई भत्ताही ॲड केला जाईल. 7व्या वेतन आयोगात लेवल 1ची मिनिमम बेसिक सॅलरी 18,000 रुपये. जर 8व्या वेतन आयोगात 2.46 Fitment Factor लागू झाला तर ही सॅलरी 44,280 रुपये एवढी होईल. अशा प्रकारे लेवल 2ची बेसिक सॅलरी 19,900 रुपयावरून थेट 48,974 रुपये आणि लेवल 3ची बेसिक सॅलरी 21,700 रुपयावरून 53,466 रुपये होईल. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा फिटमेंट फॅक्टरचा आहे, तो जेवढा जास्त असेल तेवढी जास्त वेतनवाढ होईल. वेतन आयोग Fitment Factor, महागाई भत्ता आणि राहणीमानाचा खर्च लक्षात घेऊन निश्चित करत असतो. काही रिपोर्टनुसार यावेळेचा Fitment Factor 2.86 असा असण्याची शक्यता आहे. तर काही तज्ज्ञांच्या मते एवढी वाढ होणं अपेक्षित नाही. माजी अर्थसचिव सुभाषचंद्र गर्ग यांच्या म्हणण्यानुसार नवा Fitment Factor 1.92च्या आसपास असू शकतो. याचाच अर्थ पगारात 92% वाढ होईल. एकूणच काय तर 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्याच्या पगारामध्ये भरघोस वाढ होण्याची चिन्ह आहेत. आता याची मागणी अनेक महिन्यांपासून केली जात होती, पण ऑक्टोबर अखेर याला सरकारकडून अधिकृत मान्यता मिळाली आहे. आता 8वा वेतन आयोग कधीपर्यंत लागू होतो, यानंतर पगारात नेमकी किती वाढ होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. सरकारच्या या निर्णयाबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.